रत्नागिरीच्या प्रिंटिंग प्रेसमधून सुरू होती बनावट नोटांची छपाई. रत्नागिरीच्या प्रसाद राणे प्रिंटिंग प्रेसमधूनच बनावट नोटांची छपाई सुरू असल्याची धक्कादायक माहिती गुन्हे शाखेच्या तपासात समोर आली आहे. या प्रकरणातील प्रिंटिंग प्रेसचा मालक प्रसाद राणेला गुन्हे शाखेने अटक केली आहे. तसेच चिपळूण नागरिक पतसंस्थेचा शाखा व्यवस्थापक अमित कासार याने पतसंस्थेच्या माध्यमातून या नोटांचा वापर केला आहे का, याबाबतही गुन्हे शाखा तपास करीत आहे. गुन्हे शाखेने यापूर्वी शहानवाज शिरलकर वयवर्ष पन्नास, राजेंद्र खेतले वयवर्ष त्रेचाळीस, संदीप निवलकर वयवर्ष चाळीस आणि ऋषिकेश निवलकर वयवर्ष सव्वीस यांना अटक केली होती. त्यांच्या चौकशीतून अमित कासारचे नाव समोर आले. दहा ते पंधरा हजारांचे कमिशन, पंचवीस हजारांच्या बनावट नोटांवर दहा ते पंधरा हजारांचे कमिशन देत या नोटा चलनात आणल्या जात होत्या. यामध्ये कासार हा पतसंस्थेचा शाखा व्यवस्थापक असल्याने त्याला हाताशी घेत हे रॅकेट सुरू होते. कासारची एकतीस जुलैला न्यायालयीन कोठडी रवानगी केली आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून काही उलाढाल केली आहे का, याबाबतही राणेकडे चौकशी सुरू आहे. त्याला पाच तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बनावट नोटा चलनात. गुन्हे शाखेच्या कक्ष दहाने बनावट नोट प्रकरणी अटकसत्र सुरू केल्यानंतर त्याने प्रिंटिंग मशीन घरापासून काही अंतरावर असलेल्या झाडाझुडपात फेकून दिले. गुन्हे शाखेने ही मशीन जप्त केली आहे. हुबेहूब वाटणाऱ्या नोटा मशीन तपासणाऱ्या मशीनमध्ये सुद्धा ओळखल्या जात नव्हत्या. त्यामुळे आरोपींनी आतापर्यंत अनेक नोटा विविध बाजारात चलनात आणल्याचे समोर आले आहे. राणेला अटक. कासारच्या चौकशीमधून एका वकिलालाही अटक केली आहे. त्या पाठोपाठ प्रसाद राणेला रत्नागिरीतून अटक केली आहे. रत्नागिरीमध्ये राणेची प्रिंटिंग प्रेस आहे. तेथूनच ते बनावट नोटांची छपाई करत असल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.